ते पाप्यालाही दिसतात आणि पुण्यवंताला सुद्धा दिसतात. पहिला देव म्हणजे आपली आई असते आणि दुसरा देव म्हणजे आपला बाप असतो. ती माई माऊली 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवते, तर हाताचा पाडणा करते, नेत्राचे दिवे करते, 32 धारा मुलाला दुधाच्या पाजते. लहानपणी जर बाळाने लघवी केली ना तर ओल्या जागेत ती माय निसते, सुकलेल्या जागेत त्या बाळाला निजवते. मुला मुलीला ताप असेल तर रात्र रात्र जागून काढून मिठाच्या पट्ट्या त्या मुला मुलीच्या डोक्यावर ठेवते ना दादा हो, ती माई असते. त्या मातेचं आपल्या मुलावर फार प्रेम असते, फार माया असते. ज्याप्रमाणे कधी सुगरण आपल्या पिलाकरता रात्र धडपडत असते ना, तशाप्रमाणे ती माय आपल्या लेकराकरता रात्र कष्ट करते. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, तिनं तिच्या पिलासाठी जीव झाडाला टांगला. एवढं प्रेम ते मायबाप करत असतात. पण एक गोष्ट खरी आहे, ज्याला मायबाप नसतात ना त्याला त्या मायबापाची किंमत विचारा. लहानपणात कधीच लेकराचे मायबाप जाऊ नये, कधीच लहानपणात लेकराचे मायबाप जाऊ नये. ज्या लेकराचे माऊली लहानपणात मायबाप जातात ना त्यांना विचारा काय छळ होतो त्या मायबापांचा, ती लेकराचा. कधीच लहानपणात लेकराचे मायबाप जाऊ नये. उदाहरण जर घ्यायचं असेल ना, उदाहरण आहे माझे संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनातलं. ज्ञानोबारायांच्या जीवनाचा जर तुम्ही अभ्यास केला तर माऊलींच्या जीवनामध्ये लहानपणी आईचंही प्रेम नव्हतं आणि बापाचंही प्रेम नव्हतं. लहानपणातच माझी माऊलींचे आईबाप माऊलींना कायमस्वरूपी सोडून निघून गेले. निवृत्तीनाथांचं वय 12 वर्षाचं, ज्ञानोबारायांचं 10 वर्षाचं, सोपान काकांचं 8 वर्षाचं आणि मुक्ताबाईचं फक्त 6 वर्षाचं वय होतं. वयाच्या 6व्या वर्षी लेकराचे मायबाप जाणं किती मोठी दुःखाची गोष्ट आहे हो. एवढ्या लहान वयात ज्ञानोबारायांचे आईबाप माऊलींना कायमस्वरूपी सोडून निघून गेले. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेब माऊलींच्या आईवडिलांचं नाव. विठ्ठलपंतांनी संन्यास घेऊन गृहस्थाश्रम स्वीकारला म्हणून समाजानं वाडीत टाकलं विठ्ठलपंतांना. हा समाज छळ करायचा विठ्ठलपंतांचा, त्यांना गोटे मारायचं, दगड मारून फेकायचं, शेण मारून फेकायचं, गलिच्छ बोलायचं, शिव्या द्यायच्या. विठ्ठलपंत जर समजा ओट्यावर बसले ना तर आळंदीतले लोक तो ओटा सुद्धा स्वच्छ धुवून काढायचे पाण्याने. एवढा त्रास व्हायचा विठ्ठलपंतांना. हा सगळा त्रास रुक्मिणी माता पाहायच्या, तासन तास रडत बसायचे रुक्मिणी माता. विठ्ठलपंतांनी विचार केला की आपण हा त्रास सहन करतो इथपर्यंत ठीक आहे, पण उद्या चालून आपल्या लेकरांना हा त्रास होता कामा नये. आपल्या लेकरांच्या मुंजी व्हाव्या, आपल्या लेकरांना समाजात मोलाचं जीवन जगता यावं याकरता काय केलं पाहिजे म्हणून पैठणमधल्या धर्मसभेमध्ये विठ्ठलपंत आले, उपस्थित झाले. धर्मसभेमध्ये अनेक विद्वान समोर बसलेले होते. गोपाल शास्त्री, गणेश शास्त्री, गोपाल भट, गणेश भट असे अनेक विद्वान महात्मे समोर बसलेले होते. एखाद्या याचकासारखे एखाद्या दयेची याचनेची भीक मागत होते विठ्ठलपंत. विठ्ठलपंत बोलते झाले, माऊदे आमच्या मुलांच्या मुंजी व्हाव्या, आमच्या मुलांना समाजात मोलाचं स्थान मिळावं, याकरता तुम्ही जी शिक्षा द्याल ती आम्ही भोगण्याकरता तयार आहे. तेव्हा त्यांनी शिक्षा सांगितली विठ्ठलपंत की जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या लेकरांच्या मुंजी व्हाव्या, तुमच्या लेकरांना मोलाचं जीवन जगता यावं, तर याकरता तुमच्यासाठी फक्त एकाच शिक्षा आहे आणि ती शिक्षा म्हणजे देहांत प्रायश्चित्त. देहांत प्रायश्चित्त शब्द विठ्ठलपंतांच्या कानावर पडला, पायाखालची जमीन सरकली विठ्ठलपंतांच्या, कोसळून जमिनीवर पडला तो बाप हंबरडा फोडायला लागला. पण त्या बापाचं अंतःकरण पा किती कठोर असतं. बाप काय असतो? बाप स्वाभिमानी बाणा, बाप कण खरकणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजा रुची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याची हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्यांचा रुबाब. बापाचं अंतःकरण होतं. जर मी गेल्याने माझ्या लेकरांना सुखाचं जीवन जगता येत असेल ना, तर विठ्ठलपंत देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुद्धा भोगण्याकरता तयार आहे. निश्चय केला आणि सिद्ध भेटेमध्ये आले. सांजेची वेळ झाली होती. रुक्मिणी माता अंगणामध्ये दिवाबत्ती करत होत्या, दिवाबत्ती करत होत्या, दिवाबत्ती करत होत्या. रुक्मिणी मातेला त्या ठिकाणी विठ्ठलपंत येताना दिसले. रुक्मिणी माता बोलत्या झाल्या, मालक गेले होते का मालक पैठणला? काय म्हणाले हो मालक धर्मसभा? आपल्या लेकरांच्या मुंजी होतील ना, आपल्या लेकरांना समाजात मोलाचं जीवन जगता येईल ना मालक? बोला ना मालक, तुम्ही का बोलत नाही? तेव्हा विठ्ठलपंत बोलते झाले, गं रुक्मिणी, आपल्या लेकरांच्या मुंजी होतील, पण त्याच्यासाठी शास्त्रामध्ये त्यांनी एक शिस्त्र दिली आहे आणि ती शिक्षा म्हणजे देहांत प्रायश्चित्ताची आहे. देहांत प्रायश्चित्त शब्द रुक्मिणी मातेने ऐकला. रुक्मिणी माता कोसळून जमिनीवर पडल्या, बेशुद्ध झाल्या. तेव्हा विठ्ठलपंतांनीच त्यांना जागं केलं, भानावर आणलं. रुक्मिणी मातेनं हंबरडा फोडला, धनी नकोय आपल्याला ती शिक्षा, जर तुम्ही गेल्याने आपल्या लेकरांचे मुंजी होत असेल ना, नकोय आपल्याला ती शिक्षा, आपण सर्व सोबत राहू. पण नाही, अंतःकरण कठोर केलं. आणि तेव्हा रुक्मिणी माता सुद्धा त्या ठिकाणी विठ्ठल पंतांसोबत देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता निघाले. मग शेवटचं एकदा आपल्या लेकरांना बघायचं आहे म्हणून लेकरांकरता गोडधोड मांड्याचा स्वयंपाक केला. माझ्या ज्ञानोबारायांना मांडे फार आवडतात. प्रत्येकाच्या ताटामध्ये मांडे वाढलेले होते. निवृत्तीनाथाच्या ताटामध्ये मांडे वाढलेले होते. निवृत्तीनाथाजवळ गेल्या, मांड्याचा घास तोडला, निवृत्तीनाथांच्या मुखामध्ये भरवला. अंतःकरण दाटून आलं, पण रडता येत नव्हतं. सोपान काकाजवळ आल्या, मांड्याचा घास तोडला, सोपान काकाच्या मुखात भरवला. ज्ञानोबारांजवळ आल्या, ज्ञानोबारांच्या मुखामध्ये मांड्याचा घास भरवला. आणि शेवटी 6 वर्षाची मुक्ताबाई, अंतःकरण गदगद झालं त्या माऊलीचं. मांड्याचा घास तोडला, मुक्ताबाईच्या मुखात भरवला आणि एक थेंब अश्रूचा टपकन मुक्ताबाईच्या हातावर पडला. तो अश्रूचा थेंब मुक्ताबाईनं पाहिला आणि त्या ठिकाणी मुक्ताबाई आपल्या आईला म्हणते, आई तू का रडतेस गं आई? काय सांगावं 6 वर्षाच्या लेकराला का रडते येते? काही नाही ग बाळा, डोळ्यात कचरा गेला ना ग बाळा म्हणून रडायला, बाकी काही नाही. सर्वांना गोडधोड जेवू घातलं, सर्वांना झोपी घातलं. मध्यरात्री झाली, विठ्ठलपंत जागे झाले.
आणि रुक्मिणी माता सुद्धा जागीच होत्या. तेव्हा मुक्ताबाई रुक्मिणी मातेच्या अंगावरती असा हात ठेवून झोपलेल्या होत्या. जगातली एकमेव माय असेल रुक्मिणी माता, जिने आपल्या लेकरांच्या सुखाकरता मुक्ताबाईचा मायेचा हात बाजूला केला आणि देहांत प्रायश्चित नवरा बायको निघाले. दोघंही नवरा बायको निघाले. रुक्मिणी मातेचं अंतकरण आईचं अंतकरण होतं. अंगणामध्ये जायच्या परत घरात यायच्या, अंगणामध्ये जायच्या परत घरात यायच्या, अंगणामध्ये जायच्या परत घरात यायच्या. हा सगळा प्रकार त्या ठिकाणी विठ्ठल पंत पाहत होते. विठ्ठल पंत बोलते झाले, रुक्मिणी तुझं नसल होत ना, तू राहू दे, मी आपला एकटा जातो. तेव्हा रुक्मिणी म्हणते, मालक किती कठोर अंतकरण आहे मालक तुमचं. मालक या ठिकाणी मी तुमची पत्नी म्हणून नाही रडते हो, या लहान लहान लेकराची आई म्हणून रडते हो मालक, या लहान लहान लेकराची आई म्हणून रडतेय. माझी मुक्ता 6 वर्षाची आहे, तिला चोळीची गाठ सुद्धा बांधता येत नाही हो, एवढ्या लहान लेकरांना सोडून जायचं. मालक मी काय म्हणते, निवृत्तीला जाग करूया, आपण सांगूया आपण देहांत प्रायश्चित घेतोय. निश्चय केला, निवृत्तीनाथांना जाग केलं. निवृत्तीनाथ रात्रीच्या प्रहराला अंगणामध्ये आले आणि त्यावेळेस विठ्ठल पंत निवृत्तीनाथांना म्हणतात, बाळा निवृत्ती मोठा झालायस रे बाळा तू, बाळा आम्ही गेल्याच्या नंतर तुझ्या भावंडांचा मायबाप म्हणून स्वीकार कर. निवृत्तीनाथांना माहित नसतं आपले आई बाबा असे का बोलतायत ते. निवृत्तीनाथांना विचारलं, आई बाबा तुम्ही एवढ्या रात्री कुठे निघाले? तेव्हा त्यांनी सांगितलं, बाळा आम्हाला देहांत प्रायश्चिताची शिक्षा सांगितली रे बाळा. देहांत प्रायश्चित हा शब्द निवृत्तीनाथाने ऐकला. निवृत्तीनाथाने हंबरडा फोडला, रडायला लागले निवृत्तीनाथ. आई बाबा नकोय आपल्याला ती शिक्षा, तुम्ही कायम आमच्या सोबत राहा बाबा. पण नाही, मायबापाचं अंतकरण होतं, मायबाप पा काय करतात आपल्या लेकरासाठी. निश्चय केला आणि मध्यरात्रीच्या प्रहराला दोघे नवरा बायकोनं देहांत प्रायश्चित्त घेतलं त्रिवेणी संगमामध्ये. आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर दिग्विजय ग्रंथामध्ये वक्तेबाबांनी वर्णन केलेलं आहे, ज्या वेळेसपासून त्या ठिकाणी रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंत देहांत प्रायश्चित घेत होते, रात्री 3 वाजतापासून तर सकाळ होईपर्यंत निवृत्तीनाथ एकटे अंगणामधल्या तुळशी वृंदावनाला पाठ टेकून एकटे रडत होते. कोणाला जागं केलं नाही निवृत्तीनाथांनी, आपल्या भावा बहिणीला जागं केलं नाही. पहाट झाली, सर्व भावंड जागे झाले. मुक्ताबाई उठल्या, घर पाहिलं आई दिसत नाही, गाव पाहिलं आई दिसत नाही, अंगण पाहिलं आई दिसत नाही. आणि अंगणामध्ये तुळशी वृंदावनाजवळ रडताना त्या ठिकाणी निवृत्तीनाथ दिसले. मुक्ताबाईनं हंबरडा फोडला, आई त्या ठिकाणी आपली आई कुठं गेली दादा, दादा आपले बाबा कुठं गेले रे दादा, बोलणार रे निवृत्ती दादा कुठं गेले रे दादा आपले आई बाबा. काय सांगा मग निवृत्तीनाथांनी सांगितलं, मुक्ता आपले आई बाबा तर परत कधीच येणार नाही ग, परत कधीच येणार नाही. कोणत्या गावाला गेले रे दादा आपले आई बाबा? तेव्हा निवृत्तीनाथ त्या ठिकाणी म्हणतात, मुक्ता आपले आई बाबा आपल्याला काय
माय मेली
देवाची स्वरूपे कीर्तनातून जे चांगलं असेल ते घेऊन जा, वाईट असेल ते सोडून द्या. माझ्याकडून बोलताना कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर एक बालक समजून माफ करा. दारू पिऊ नका, आपल्या मुलाबाळांना पुरकं करू नका. काय प्यायचं रे, जाम पर जाम क्या पीते हो, आधी रात में उतर जाएगी. जाम पर जाम क्या पीते हो, आधी रात में उतर जाएगी. प्याला पियो हरि नाम का, पूरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. एक सांगतो माझ्या बहिणींना, मला बहीण नाही म्हणून मी तुम्हाला बहीण म्हणून सांगतो, फार शिका, फार सुसंस्कृत व्हा, पण समाजात वावरताना आपल्या जन्मदात्या मायबापाची मान शर्माने कधी खाली झुकेल असे कधी वागू नका. गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, आई वडिलांची मनोभावाने सेवा करा, गायीचे पालन करा, धर्माचे पालन करा. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आमा करणे काम बीज वाढवावे नाम. याप्रमाणे या ठिकाणी झालेली कीर्तनरूपी सेवा गोरक्षनाथांच्या चरणावर, त्याचप्रमाणे मला ज्यांनी आमंत्रित केलं असे असणारे सर्व कार्यकारी मंडळी असतील सर्वांच्या चरणावर, या ठिकाणी गोड साथ करणारे सर्व आमची प्रेमाचीच महाराज मंडळी आहे. आमचे नंदू महाराज आहेत, आमचे राणे महाराज आहे, आमचे श्रीराम महाराज आहे, आमचे निखिल महाराज आहे, संतोष महाराज आहे. आणि साऊंडवाल्या दादांना साऊंडसुद्धा गोड लावला, दादांकरता सुद्धा एकदा डबल एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण असंच कालच्या कीर्तनात मी साऊंडवाल्याची स्तुती केली ती, त्यानं मला 500 रुपये दिले, ते देतात कीर्तन झाल्यावर. असं असे सासत राहा. काय चुकलं असेल तर स्वतःचं लेकरू समजून माफ करा. ज्याला 3 मुलं असतील त्यांना चौथा समजा, ज्याला 2 असेल त्यांना तिसरा समजा, ज्याला 1 असेल त्यांना दुसरा समजा, आणि ज्याला काहीच नसेल त्याला मला दत्तक समजा आणि प्रॉपर्टी माझ्या नावावर करून द्या. या ठिकाणी गुरुजी सुद्धा उपस्थित आहे, गुरुजीच्या सुद्धा चरणावर माझा माथा टेकवतो, सेवेला पूर्णविराम देतो. जो का निर्गुण निराभास जे धर्म शुभल ब्रह्मास आदि नारायण म्हणते जास तो सर्वास आदि गुरु तयाचा ब्रह्मानुग्रहित ब्रह्मात्रि सुपदिशित अत्रिपाद प्रसादित शिरोदत्त दत्तात्रय श्री दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन दुसरा जनार्दन शिष्य तिसरा केला खरा कलियुगी जनार्दन गुप्त जाणा समण निरसले भवबंधना एका जनार्दने शरण झाली संपूर्ण परंपरा ज्ञानेश्वरा.
उद्या रात्री 7:30 ते 9:30 हरिभक्त परायण विनोद सम्राट विष्णू महाराज अडव यांचं सुश्राव्य हरिकीर्तन होणार आहे. तरी सर्वत्र ग्रामस्थांनी.